स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही स्वच्छता ही सेवा अभियान राबविण्यात येत आहे. आजपासून या अभियानाला सुरुवात झाली आहे, तर 2 ऑक्टोबरपर्यंत हे अभियान राबविण्यात येणार आहे. या 15 दिवसांच्या अभियानात स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना स्वच्छता ही सेवा या अभियानात राबवण्याचे आदेश सहसचिव तथा राष्ट्रीय अभियान संचालक, केंद्रीय गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकार यांनी दिले आहेत. या अनुषंगाने पेण नगर परिषदेने मुख्याधिकारी जीवन पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पेणमध्ये स्वच्छता सेवा अभियान पंधरवडा निमित्ताने स्वच्छतेसाठी एक दिवस एक तास अशा पद्धतीने नगरपालिका परिसर, रस्ते आणि कोतवाल चौकाची स्वच्छता केली.
या अंतर्गत केंद्र शासन तसेच राज्य शासनाने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता सेवा पंधरवडा हा साजरा करण्याचं किंवा त्या बाबतीत श्रमदान करण्याचं सर्व नगरपालिकांना सूचित करण्यात आलेले आहे. या 15 दिवसामध्ये वेगवेगळे स्वच्छतेचे कार्यक्रम घ्यावे असं सूचित करण्यात आले. यामध्ये स्पॉट स्वच्छता, जिथं ऑलरेडी कचऱ्याचे स्पॉट आहेत असे कचऱ्याचे स्पॉट स्वच्छ करणे, त्याचप्रमाणे जे सफाई कर्मचारी आहेत त्यांचा आरोग्य शिबिर, असे पेण नगरपालिकेने वेगवेगळे उपक्रम या सेवा पंधरवड्याअंतर्गत हाती घेतलेले आहेत. त्यात वृक्षारोपण हाही एक कार्यक्रम आहे. त्यानिमित्ताने आज पहिला कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आपल्या नगरपालिका परिसर संपूर्ण स्वच्छता आपण आज करत आहोत. यामध्ये सर्व स्टाफ व शहरातील नागरिक सहभागी आहेत आणि पुढील कार्यक्रम आपण वेलोवेली या पंधरवड्यानिमित्त घेत आहोत.